तालुक्याच्या पश्चिम भागाला बुधवारी वादळी वाऱ्यासह गारपिटीने झोडपून काढलं. अचानक झालेल्या बेमोसमी पावसामुळे भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. तालुक्यातील उमराळे बुद्रुक येथे जोरदार गारांचा पाऊस झाला. सुमारे अर्धा तास सुरू असलेल्या गारांच्या पावसाने 2 किलोमीटर परिसराला जणू काही जम्मू काश्मीरचं स्वरूप प्राप्त झाले होते. उमराळे परिसरात भोपळा, कारले आदींसह भाजीपाला पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. अचानक झालेल्या पावसानं भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये आंबा, कांदा, गहू, बाजरी या पिकांचं देखील नुकसान झालं. याबरोबरच द्राक्ष बागांची गारांनी पाने कापली. तसेच नाळेगाव परिसरात देखील विजेचे खांब वाकल्यानं वीज तारा तुटल्या. त्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी।